आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत इस्कॉनमध्ये जशी khichdi बनवली जाते तशीच प्रसादाची khichdi. खूप दिवस झाले अशी प्रसादाची khichdi खायची इच्छा होती, पण इस्कॉनमध्ये जाण्याचा काही योग आला नाही. घरामध्ये खूप साऱ्या भाज्या थोड्या थोड्या प्रमाणात उपलब्ध होत्याच, मग काय दम न धरता आम्ही khichdi बनवायला सुरुवात केली. सध्या चालू असलेल्या गरमीमध्ये जर जेवण जात नसेल तर अशी khichdi बनवायला काही हरकत नाही. एकदा बनवून तर बघा, आवडल्याशिवाय राहणार नाही. चवीला अप्रतिम अशी इस्कॉनची khichdi. आणि ही रेसिपी पाहिल्यावर जर तुम्ही ही रेसिपी बनवण्यासाठी जात असाल पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघत आहात samriddhi's kitchen katta. इस्कॉनमध्ये बनवल्या जाणाऱ्या खिचडीमध्ये खूप साऱ्या अशा भाज्या घातल्या जातात, त्याच्यामुळे ती khichdi खायला एकदम जबरदस्त अशी लागते. प्रसादाची khichdi जरी असली तरी ती वारंवार घेण्याचा मोह काही आवरत नाही. घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्याच मी भाज्या थोड्या थोड्या करून घेतलेल्या आहेत. इथे मी फरसबी घेतलेली आहे, त्याच्यासोबत फ्लॉवर थोडा घेतलेला आहे, गाजराचे थोडे पीस घेतलेले आहेत बारीक कट करून, भोपळा कट करून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि दोन मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे इतर भाज्या पण घालू शकता, जसा बटाटा, वांग, कोबी किंवा शिमला मिरची. घरामध्ये जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबत एक मोठा बाउल भरून वाडा कोलम असा तांदूळ घेतलेला आहे. इथे आपण कुठलाही सुवासिक तांदूळ वापरू शकतो, म्हणजे khichdi अजून उत्तम चवीची बनेल. सोबतच घेतलेली आहे त्याच वाटीने मोजून मुगाची डाळ. प्रसादाची khichdi बनवायची म्हटली तर मुगाची डाळ घातल्याशिवाय पर्याय नाही, कारण मुगाची डाळ घातल्यानेच ही khichdi उत्तम अशी बनते. आता इथे मी तांदूळ आणि मुगाची डाळ एकत्रित करून स्वच्छ असं धुवून घेणार आहे. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून ही मुगाची डाळ आणि तांदूळ एक पाच ते दहा मिनिट असंच भिजवत ठेवायचे. इथे मी एका कुकरमध्ये ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने पाच वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. डाळ आणि तांदूळ भिजत घातल्यामुळे ते पटकन असे शिजतील आणि khichdi मऊ अशी खाण्यासाठी तयार होईल. आता या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ घातल्यानंतर या पाण्यामध्ये घालायचं आहे आपण चिरून ठेवलेल्या सगळ्या भाज्या. डाळ आणि तांदूळ शिजत असतानाच भाज्या घालायच्या आहेत, म्हणजे भाज्या चांगल्या शिजल्या जातील. आता सगळ्या चिरून ठेवलेल्या भाज्या आणि मिरची आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. ज्या कोणाची मुलं भाज्या खात नसतील तर अशी khichdi बनवून त्यांना नक्की खायला घाला, म्हणजे त्या मुलांना कळणार देखील नाही की याच्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत. गरमीमध्ये जर जेवण जात नसेल तर अशी khichdi बनवून नक्की खा, चार घास जास्तीचेच जातील. जर तुम्ही khichdi बनवताना कुठलाही सुवासिक तांदूळ किंवा बासमती तांदूळ वापरला तर khichdi एकदम लाजवाब तयार होईल. आता याच्यामध्ये थोडं किसलेलं आलं घालायचं आहे. इथे आपण लसणाचा वापर अजिबात करणार नाही, कारण ही प्रसादाची khichdi असते, त्याच्यामध्ये लसणाचा वापर होत नाही.
आता घालूया यामध्ये अर्धा चमचा हळद, सोबतच चवीपुरतं मीठ. आता सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. सगळे जिन्नस एकत्र करून झाले की आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे भात आणि भाज्या चांगल्या शिजल्या जातील. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. इथे आपल्याला कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, मगच उघडायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता khichdi मस्त अशी शिजलेली आहे. आता चमचा घेऊन मी चेक करते भाज्या पण शिजलेल्या आहेत की नाही. थोडं खिचडीमध्ये पाणी कमी पडलेलं आहे. ही प्रसादाची khichdi खाण्यासाठी मऊ आणि पातळ अशी असते, त्याच्यामुळे पातळ होण्याकरता याच्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे. तांदूळ आणि डाळ चांगली शिजलेली आहे, पण थोडं पातळसरपणा यावा याकरता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि khichdi थोडी पातळ करून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर या खिचडीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, एकदम मऊ आणि पातळ अशी झालेली आहे. khichdi शिजून तयार आहे, पण या खिचडीला चव यावी याकरता आपल्याला एक तडका द्यायचा आहे. थोडं एक चमचा भरून तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा घालायचं, अर्धा चमचा बडीशेप घालायची, अर्धा चमचे धणे घालायचे. त्याचसोबत याच्यामध्ये फ्लेवर यावा याकरता काही खडे गरम मसाले घालायचे आहेत. एक वेलची, मोठी वेलची घालणार आहे. आता घालत आहे चार ते पाच लवंगा, तीन ते चार काळ्या मिरीचे दाणे, दोन तेजपत्त्याची पाने, थोडी कढीपत्त्याची पाने देखील याच्यामध्ये घालू शकता. आता घालूया एक चमचा भरून लाल तिखट, इथे घालूया अर्धा चमचा हळद, आता घालूया एक चमचा भरून धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर. सर्व पदार्थ या गरम तेलात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याचा तडका आपल्याला खिचडीमध्ये घालायचा आहे. मस्तपैकी तडका या खिचडीला आपल्याला द्यायचा आहे आणि खिचडीमध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. या घातलेल्या मसाल्यांमुळेच खिचडीला मस्त असा फ्लेवर येतो. इथे खडे गरम मसाले न घालता इथे आपण गरम मसाल्याचा वापर देखील करू शकतो. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता ही khichdi मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे. थोडं पाणी वाटलं टाकावंसं तर टाकायचं आहे, कारण आपल्याला इथे khichdi एकदम पातळ अशी करायची आहे, एकदम दाट अशी करायची नाही आहे. पाणी घालताना थोडं कोमट पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. चव आणखीन वाढावी याकरता याच्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला देखील घालणार आहे. कोथिंबीर आणि गरम मसाला घालून khichdi पुन्हा मस्तपैकी एकत्रित करून घ्यायची आहे. थोडं पाणी घालत आहे म्हणजे khichdi पातळ होईल. गरम किंवा कोमट पाण्याचा इथे वापर करणार आहे. इथे खिचडीचा सुवास एकदम मस्त असा दरवळलेला आहे.
तुम्ही या खिचडीचं टेक्स्चर देखील पाहू शकता, किती मस्त असं वाटत आहे. टेक्स्चर जेवढं चांगलं आहे तेवढं खायला देखील khichdi एकदम मस्त झालेली आहे. सुवास एकदम दरवळलेला आहे या खिचडीचा घरभर. आता ही khichdi आपण प्लेटमध्ये वाढायला घेऊया. गरमीच्या दिवसात गरमागरम khichdi आणि सोबतच मस्त असं ताक, मस्तच बेत तयार झालेला आहे. आता ही khichdi आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे. इस्कॉनमध्ये बनवली जाते तशीच प्रसादाची khichdi. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा.